नमस्कार, मी सागर जयसिंग देवरे. माझा कंस्ट्रक्शनचा व्यवसाय आहे. अं, मला डबेवाडीत जे प्रकरण चाललंय, जी बाईट देतात त्याविषयी बोलायचे. ही हायकोर्टची ऑर्डर आहे, ही बिडिंगची ऑर्डर आहे. यामध्ये बिडिंगला चार ते पाच व्यक्ती होते. या बिडिंगमध्ये मी सर्वोच्च बोली लावल्यामुळं मला हा अ, निलाव भेटलेला. त्यानुसार मी खरेदीपत्र केलेलं. खरेदीपत्र केल्यानंतर यामध्ये जे भरपूर केसेस चालू होत्या केसेस चालू होत्या तर ही तहसीलदाराची ऑर्डर आहे. तहसीलदारामध्ये ते कुळ गेलेले. तहसीलदाराच्या ऑर्डरमध्ये त्या तो बी ऑर्डर ट्रस्टच्या बाजूनं झालेला आहे व त्यांचं सगळे मागण्या फेटाळण्यात आल्या. त्यानंतर प्रांत, सातारा प्रांत यांच्याकडे बी ही ऑर्डर मी दाखवतोय. सातारा प्रांत यांच्याकडे बी ती गेलेली आहे, त्यांनी बी त्यांची ऑर्डर फेटाळण्यात आलेली आहे. त्यानंतर म- अध्यक्ष महाराष्ट्र महसूल न्यायाधिकरण खंड पुणे यांच्याकडे बी त्यांनी अपील केलेलं, तिथे बी त्यांचं अपील फेटाळण्यात आलेलं आहे. अजून एक राहिलं राहिलं म्हणजे सातारा सिव्हिल कोर्ट, ते म्हणतात दोन हजार दोन सालीची दोन हजार साली आमची ऑर्डर आहे, तर हे दोन हजार दोन हजार चोवीस साली ऑर्डर झाली. दोन हजार चोवीस साली असं म्हणलेलं आहे यात की सं- संस्थेला ताबा घ्यायला कुठलेही बंधन नाही, संस्थेला ताबा घ्यायला कुठलेही बंधन नाही. दोन हजार चोवीस साली सातारा कोर्टाने ऑर्डर केलेली आहे. ती दोन हजार दोन दोन हजार दोन दोन हजार चोवीसची ऑर्डर झालेली आहे. त्यानंतर अ, हायकोर्टात गेले ते, हायकोर्टात बी त्यांची मागणी तीच होती, दोन हजार दोन साली आमची ऑर्डर झालेली आहे, आम्ही कुळ आहे, हे सगळे त्यांची ऑर्डर फेटाळल्यात. विथ ह्या हायकोर्टात असं म्हणलेलं आहे की ही खोटं आहेत. डायरेक्ट ऑर्डरमध्ये टाईप केलेलं आहे की ही खोटं बोलतात. ऑर्डरमध्ये हायकोर्टच्या जजनी टाईप केलेलं आहे की ही खोटं बोलतात. स्पेसिफिक मला असं सांगायचं की कोर्टाच्या ऑर्डरमध्ये बोललेलं आहे की ही खोटं बोलतात. त्यानंतर सुप्रीम कोर्टात गेले ते, सुप्रीम कोर्टाने त्यांचं कुठलं म्हणणं न ऐकता ऑर्डर केलेली आहे, रिजेक्ट केलेलं आहे. रिजेक्ट केलेलं असताना सगळ्या ऑर्डर आमच्या बाजूने असताना ह्यांनी इतक्या प्रकारे घाण खालच्या लेवलचं बोलणं, गुंड, वाल्मिक कराड, भाडोत्री गुंड या प्रकारचं जे वाक्य करतात याला तथ्यच नाही काही. माझं असं म्हणणं आहे की यांनी कुठल्या तरी कोर्ट सक्षम कोर्टाची ऑर्डर आणून दाखवा की हे आमचं आहे. सगळ्या आज त्यांनी माझं असं म्हणणं आहे की सातारपासून दिल्लीपर्यंत सातारपासून दिल्लीपर्यंत सगळ्या कोर्टात गेले, कुठल्याही कोर्टाने त्यांच्या बाजूने निकाल दिलेला नाही. आणि जी ती म्हणतात ते दांडगाव यानं मला एक व्हिडिओ स्पेसिफिक दाखवायचे आणणार ते व्हिडिओ च्या अंगावर ते काय वृत्त्या पद्धतीनं जात होते. हा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ दाखवा. मला जे म्हणायचे की त्यांनी जी न्यूज दिले त्याच्यात त्यांनी हे दाखवलंच नाही की प्राय प्रकारे जी सर अधिकारी बिधिकारी आलेले त्यांच्या अंगावर जाण्याचा प्रकार आहे. ही व्हिडिओत बघा तुम्ही.
ह्या प्रकारचे जर ही वागणूक ही करत असतील आणि हे काय म्हणतात ह्यांच्यावर अन्याय झालाय, कुठल्या प्रकारचा अन्याय झाला असेल तर या एवढ्या कोर्टांनी काय चुकीचा निर्णय दिलाय का? हा, ह्या प्रकारे माझं एवढंच म्हणणं आहे की यांनी यांनी इथून पुढं माझं नाव न घेऊ, मला वाल्मिक कराड सारख्या घाणेरड्या उपमा न देणे, गावगुंड बोलणे, या प्रकारचं जर काही बोलणं झालं तर मी फौजदारी गुन्हा आणि अब्रू नुकसानीचा दावा त्यांच्यावर दाखल करीन. इथून पुढं कुठलीही बाईट जो, आणि माझं एवढं मी म्हणणं आहे की जे पत्रकार आहेत त्यांची बाईट घेतात, त्यांची न्यूज देतात, त्यांनी हे पेपर तपासावे, त्यांनी हे त्यांची मागणी करावी, मागणी केल्यानंतरच त्यांनी न्यूज प्रसारित करावी. पेपर दडवून न्यूज करणं त्याला काही होत नाही. माझं एकच म्हणणं आहे, जो जिंकतो तो कालवा करून कधीच बोलत नाही, जो हरतो तो कालवा करत असतो. आणि आत्ताची प्रसि प्रसिद्धी तशीच झाली, हरल्यामुळं कालवा करण्याची वृत्ती माने परिवाराची झालेली आहे. कालवा करण्याच्या वृत्तीशिवाय दुसरं काहीही नाही. असं असेल तर असं घेऊन बसावं त्यांनी मिटिंगला, त्यांच्या वकिलांनी बसावं, मी त्यांच्या मिटिंगला यायला तयार आहे आणि मी ती खरेदी पत्र बी त्यांच्या नावावर करून द्यायला तयार आहे. असं काही खोटं करत असेल तर. काल प्रक्रिया ताब्याची झालेली आहे ती बी ट्रस्टनं जी ताब्याची प्रोसिजर आणि तहसीलदार सर्कल यांनी जी केलेली आहे ती कायदेशीर आहे आणि त्याला कुठलंही बेकायदेशीर कृत्य केलेलं नाही, कायदेशीर आहे आणि ती झालेली आहे ती आम्हाला मान्य आहे. त्यामुळं ह्या न्यूजद्वारे मला सांगण्याचं सगळ्यांना महत्त्व आहे की खोट्या अफवा पसरू नये. धन्यवाद.